नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. खूप खूप धन्यवाद, आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे, तर खूप खूप अभिनंदन, आभारी आहे मी सर्वांचा. तर आता मी दाखवणार आहे आपल्या शेळीपालनामध्ये चाऱ्याचं कसं नियोजन असावं, कोणकोणता चारा असावा शेळीपालनामध्ये शेळ्यांना पिल्लांना. तर त्यासाठीच आता मी आवर्जून हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आपल्या चॅनलला. तर खूप खूप धन्यवाद बरं का मित्रांनो. तर हा पहा आहे आपला मेथी घास म्हणतात याला. हा मेथी घास आहे आणि हा मेथी घास 3 वर्ष चालतो बरं का, 3-4 वर्ष चालतो मित्रांनो. आणि याला शेळ्या आणि पिल्ले खूप आवडीनं खातात, खूप म्हणजे खूपच आवडीनं खातात. याचं पार काडीसुद्धा वाया जात नाही आहे. तर हा मेथी घास आहे पहा, हा सर्व मेथी घास आहे आणि हा शेळ्यांसाठीच केलेला आहे. तर हा साधारणपणे घास 2.5-3 वर्षाचा झालेला आहे. आणि हे पहा असा खरडून कापला का त्याला हे पहा असा घास फुटत आहे पहा. हे असे कोंब फुटून येतात. आता समजा हा कापलेला किती दिवसाचा असेल, लई तर लई 5-6 दिवसाचा झाला असेल कापून, हा 8 दिवसाचा झाला असेल. तर आता हा महिन्याने हा घास कापायला येणार आहे, हा वाफा महिन्याने कापायला येणार आहे. तर असं वाफ्याड वाफे घासाची कापणी चालू असते. हा वाफा झाला का तो वाफा, तो वाफा झाला का तो वाफा, एक वाफामध्ये सोडून द्यायचा. म्हणजे काय होतं, त्यानं उंदीर वगैरे लागत नाही आहे घासाला. असा वाफ्याड वाफा घास कापायत असतो आम्ही. आणि कडाला कापणी जावंच तोवर ह्या घासाची, मेथी घासाची मागचा वाफा जो आपण सुरुवातीला पहिला कापलेला आहे तो घास आपल्याला कापायला येतो. तर साधारणपणे एक महिना लागतो बरं का हा घास कापायला यायला. तर चला आता तुम्हाला आपण घास फिरून दाखवत आहे. तर हे पहा, आता इकडं त्याच्यापेक्षा मोठाली भाजी झालेली आहे. आणि इकडं सध्या पहा आता इकडं कापणी चालू आहे. हे पहा इकडं कापायला आलेला घास आहे. तर इकडे कापलेला आहे पहा, तिकडून वाफे कापीत आणलेले आहेत. तर चला आता अशीच मोकळी जागा, वेस्टेज जागा पडलेली आहे, तर त्याच्याकडे आपण ही अशी पहा सुबाभळ लावून दिलेली आहे. तर ही सुबाभळीचा असा पाला लावलेला आहे आपण. हा सुबाभळीचा पाला आहे, असा कडनी लावून दिलेला आहे. आता हे रस्ता जातोय कडनी, रस्त्याच्या कडेला मोकळंच रान पडलेलं आहे, त्याच्यामुळे ही सुबाभळ लावून दिलेली आहे. हे पहा, हे घास आता कापायला आहे. हे असे फुले येतात त्याला, हे असे छान छान फुले येतात. तर आता हा फुलावर आलेला घास आहे, तर हा वाफा कापायला आलेला आहे. आणि इकडून पण त्याला स्याज पण आहे, इथं कापलेला आहे पहा. हे आता 3 वर्षाचा घास झालेला आहे, 2.5-3 वर्षाचा. हे अशी खोडा असतात त्याची, हे पहा अशी खोडा असतात. तर याला आमच्याकडे मेथी घास म्हणतात. तर असा हा मेथी घास आहे.
आणि त्याच्याच बाजूला पहा आपण आता अशा शेवऱ्या लावलेल्या आहेत घासामध्ये वरंभ्यानं. हे पहा, ही शेवरी आहे, याला शेवरी म्हणतात. हे पहा, आता हिची छाटणी केलेली आहे, तर पहा किती मस्त फुटवा आलेला आहे हिला. हे असा फुटवा येतो आणि आता एकदा छाटणी केली का महिन्यात परत एवढा खायला येतो बरं का शेवरी. महिन्यात पुन्हा परत एवढी शेवरी वाढते. तर हे असं चाऱ्याचं नियोजन आहे, याला शेवरी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण याचासुद्धा पाला खूप आवडीनं खातात. तर हे अशा आपण शेवऱ्या लावलेल्या आहेत वरंभ्यानं लावलेल्या अशा उंच केलेल्या आहेत. आणि आता ही पाय डाळली का तेव्हा इथं फांदी एक तोडलेली आहे, तर तिला खूप मस्त फुटवा फुटलेला आहे. तर असं डाळलं का त्याला खूप मस्त फुटवा येत आहे. हे पहा, असं आमचं सुबाभळी आणि शेवरी वगैरे नियोजन आहे चाऱ्याचं शेळ्यांचं. हे पाहू शकता, हिचा आता इथं मधून तो फांद्या हाणल्यामुळं पहा किती मस्त फुटवा फुटला हिला. तर आपण सुद्धा असं शेळीपालन करत असेल तर असं चाऱ्याचं नियोजन करू शकता. हे पहा, असा फुटवा येतो शेवरी फुटल्यानंतर. आणि हे पहा, असा असा मेथी घास आहे, हा मेथी घास आहे मित्रांनो. तर इकडं कापणी कडाला कापणी इकडं करत आलेलं आहे, इकडं कापलेलं आहे, इकडच्या बाजूला आता मागून पाठीमागून कापायला येत आहे. तर असं शेळीपालनाच्या चाऱ्याचं नियोजन आहे. काय होतं, आणि हा घास एकदा कापला का महिन्या 15 महिन्याभरात पुन्हा परत रिटर्न कापायला येतो. त्याच्यामुळं हा उपयुक्त घास आहे आणि पौष्टिक पण आहे खूप शेळ्यांना, पिल्ल्यांना. यांनी शेळ्यांची तब्येत चांगली राहते, पिल्ल्यांचीसुद्धा तब्येत चांगली राहते. त्याच्यामुळं जर आपलं शेळीपालन असेल तर हे 3-4 वर्ष चालतो घास, 3-4 वर्ष हा घास चालतो. तर नक्की आपण याचं लागवड करू शकता, टाकू शकता. आणि टाकल्याच्या नंतर एक दोन सव्वा महिन्यातच, एक दोन दीड महिन्याच्या आसपासच त्याचं कापणीला येतो लगेच ते. तसं असं दीड महिन्यातच, सव्वा महिन्यातच कापायला येतो घास लगेच. तर खूप चांगलं आहे, सव्वा महिन्यातच त्याची कापणी होते पहिल्यांदा जर आपण टाकला तर. तर महिन्याच्या महिन्याला असं दुसरा कोणताही चारा नाही का तो आपल्याला एकदा कापला का परत महिन्यात रिटर्न येतो, असा कोणताच चारा नाही. तर असा हा चारा आहे, आपण एकदा कापला का महिन्यात लगेच आपल्याला रिटर्न कापायला येतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि चला, ह्या बाजूलाच आपल्या शेळ्या चरत आहे ते पण तुम्हाला दाखवत आहे. सोयाबीनचं रान आहे, त्याच्यात शेळ्या चरतात आपल्या. हे पहा, इकडं पुढं शेळ्या चरतात, खूप लांबवरती आहे. चला शेळ्यांकडे जाऊया. सोयाबीनचं रान आहे, नुसत्या शेंगाच खाता येते आज. जास्त शेंगा जर खाल्ल्या तर परत फुगायची भीती वाटते, म्हणून आता याच्यातून आपण त्यांना बाजूला काढून घेऊया.
हे पहा, नुसत्या शेंगाच खातात, दुसरं काही नाही लागत त्यांना. हे पहा, सोयाबीनच्या शेंगा खायलासाठी पारखे झाल्यात. चला चला बास, लय शेंगा खाल्ल्या. चला चला बास. हे पहा, नुसतं इथं शेंगाचे ढगळे पडले, तेच खातात. चला चला बास, चला चला बास, चला चला बास. हट. कडाला हाणतो आता जरा, पाला वगैरे खातील. खूप हे पहा, हे असे ढगळे पडलेले आहेत आणि याला तशाच शेंगा आहेत. आणि मग ह्या शेंगाचे खाल्ले का पोट फुगतं त्यांचं. चला चला पुढे चला, चला पुढे चला, पुढे चला चला. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवट पाहिल्याबद्दल, मनापासून अभिनंदन. कसं वाटलं? आणि ही आमची आवडती लाली बरं का, कशी आहे लाली पहा. आपलं खूप आवडती आहे ही लाली. कमेंट करून सांगा ही लाली कशी वाटली. ठेवतो मग आता, बाय.